तुझं नाव सांग बरं.
देव पिंटू भंदे.
हां, तुम्ही कुठं राहता?
पुणे.
पुणे?
हा.
कोणती गल्ली?
काटेकुरुम चौक.
पप्पा काम काय करतेत?
गॅरेज.
हं?
गॅरेज.
गॅरेज आहे?
हा.
कशाचं?
गाडी सर्व्हिसिंग.
गाडी सर्व्हिसिंग. शाळेत कितवीला आहेस तू?
पहिलीला.
हां?
पहिलीला.
पहिलीला?
हं.
इंग्लिश स्कूल का जिल्हा परिषदला?
इंग्लिशला.
इंग्लिशला?
हां.
मग तुमच्या पप्पाकडे खूप पैसे दिसते तर.
हां.
हं?
हं.
असं आहे का?
हं.
लग्न करायचं का नका?
नका.
का?
नका.
का?
म्हातारा बनतोय.
म्हातारा बनतोय.
हं.
आणि ते दात कशानं खाल्ला या?
उंदरानी.
उंदरानी? दाखव बरं.
हं.
चांगलाच खाल्लाय उंदरानी.
हं.
हं?
हं.
शाळा शिकायची का शेती करायची या?
शेती.
शेती करायची आहे?
हं.
लय बेजारी बाबा शेतात.
शेती करायची.
हं?
शेती करायच्या, बैल असते तर.
शेतात लय बेजारी या.
बैल असते तर म्हणून शेतीच.
आपल्या दोन बैलापैकी कोणता बैल चांगला आहे, पांढरा का आपला?
आपला.
आपला?
हं.
बरं बरं. शाळा शिक, शेतामध्ये लय बेजारी वागा.
हं.
हं?
हं.
शाळा शिकायची.
हं.
नाही तर शेतामध्ये म्हणल्यास मग अशा माझ्यासारखं शेतात काम करावं लागतं या.
हं. नका बाबा शाळा शाळा.
हं?
नका.
मग शाळा शिकायची का?
हां.
हा?
हं.
मग शाळा शिकलं, नोकरीला लागतंय.
हं. हं.
नोकरी लागली की बायको छान छान भेटतीया, सुंदर बायको भेटतीया. हा?
मग ह्या गावाला बैल राखतो, शेळ्या राखतो.
लग्न हं?
राखतो मग बैलांचे.
आज बेजारी होती रे बाबा. पुन्हा शेतात काम केल्यास पुन्हा लग्न होत नाही.
बरं. हं.
कुणी बायको देत नाही त्याला.
हं.
हा?
हं.
मग शाळा शिकायची का शेती करायची या?
शाळा शिकायची.
हा, शाळा शिकायची, राईट. शाळा शिकायची, नोकरीला लागायचं आणि वजनात लग्न करायचं.
हं. हं.
हं?
हं.
करू का बंद मग?
का?